Hello friends, good morning. कशा आहात सगळे? मस्त ना? चला तर मग ह्या क्लिप्स सगळ्या माझ्या मी गावाकडे रेकॉर्ड केलेल्या आहेत. आम्ही गावाकडे गेलेलो होतो. आमच्या शेतामध्ये पूजा होती. लातूर साईडच्या लोकांना माहिती आहे, जे कोणी लातूर साईडचे असतील तर. आमच्याकडे वेळामुषा म्हणून पूजा करतात शेतामध्ये. आमच्या आपल्या लक्ष्मीची पूजा करतात शेतामधल्या. तर मग ती शेतामध्ये जी माती असते आपली, त्यांचे छोटे छोटे गोळे बनवतात पाणी टाकून आणि त्याला ठेवून पूजा करतात त्याची. जे काही स्वयंपाक वगैरे घरून बनवून आणलेला असतो तो आम्ही तो तिथं नैवेद्य म्हणून मांडतो आणि नारळ वगैरे सगळं. तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दिसेलच आम्ही कशी पूजा केलेली आहे, काय काय ठेवतो. नंतर भाऊ आमचे पूजा करायला गेले होते. साईडला पण झाडाच्या खाली एक देव आहे, तर तिथं जाऊन त्यांनी पूजा वगैरे केली, नैवेद्य वगैरे दाखवला. आणि मग आम्ही काय केलं नंतर की सगळं आवरल्यानंतर बसलेलो होतो, थोडंसं वेळ होता आणखी आरती करण्यासाठी. तर हे चुलता पुतण्याची ना मस्ती चालू होती, कारण माझ्या पुतण्यानी ना बोरं वगैरे आणलेले होते, तर त्यांचं चालू होतं बोरांसाठी भांडण. मग ते मी बाजूला बसून पाहत होते त्यांचा, गपचूप मी रेकॉर्डिंग केली, त्यांना माहिती पण नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी आरतीची तयारी केली. मग ताईंनी आरतीचं ताट वगैरे बनवलं. मग तिकडून माझी सासूबाई पण आलेल्या होत्या. आम्ही आरती वगैरे करून घेतली, कारण आरती करतो आम्ही स्वतःची सगळी पूजा वगैरे झाल्याच्यानंतर. मग जे कोणी जेवण वगैरे करायचे बाकी राहते ना, त्यांना आम्ही जेवायला वगैरे वाढून देतो, कारण आम्ही घरचे जेवणं करून घेतो अगोदर, कारण नंतर आम्ही काही जणांना सांगितलेलं असते ना, तर ते लोकं पण जेवण करण्यासाठी शेतात येतात. म्हणून मग आम्हाला पहिले आमचं आवरून घ्यावं लागतं. मग आम्ही, माझे सासरे वगैरे, हे सगळेजण जेवण करायला बसले होते. माझ्या सासूबाई जेवण वाढत होत्या त्यांना. शेतात जेवण करण्याची मजा वेगळीच असते. वर्षातून एकदाच असते आमच्या शेतामध्ये, त्याच्यामुळे आम्ही सगळेजणांना जेवण करण्यासाठी बोलवलेलं असतं. चला तर तुम्ही बघून घ्या आम्ही कशी करतो पूजा. भेटूया थोड्या वेळानं तुम्हाला. चला तर मग आम्ही नंतर शेतामध्ये वर गेलेलो होतो. गहू वगैरे पेरलेला आहे आमच्या शेतामध्ये, तर पाहण्यासाठी गेलेलो होतो आम्ही. तर छान आलेला होता. जास्त काही मला आयडिया नाही शेताच्या बाबतीत, पण मग छान वाटत होतं सगळं बघण्यासाठी. आमच्या शेताच्या बाजूलाच एक रोड गेलेला आहे, मेन रोड मोठा, त्याच्यामुळे गाड्यांचं येणं जाणं, गाड्या वगैरे येतच असतात. माझी मुलं पतंग खेळत होते ना, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे जात होते वापस, कारण ते फर्स्ट टाईम खेळत होते, त्यांना काही खेळता येतच नव्हतं ते. कारण मोठं कोणी असेल सोबत तर मुलांना खेळता येतं. आणि मी यांना विचारत होते की तुम्ही काय करताय, तर ते सांगत होते मला की शेंगा वगैरे आम्ही अगोदर शेंगा लावलेल्या होत्या, ते आले. हे सगळं पाहिल्यानंतर आम्ही वापस आल्यावर जेवण करायला बसलो. जेवणामध्ये हे असं असते आमचा स्वयंपाक. आम्ही शेतामध्ये बनवून आणलेला भजी, भाकरी, भात, खीर, आंबील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.